नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे जय जय अवलिया गजानना, सांभाळती आपल्या भक्तजना. ताई म्हणतात जय गजानन. आमचे श्री संत गजानन महाराज भजनी मंडळ आहे. यावर्षी मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण होतील. माऊलींचे भजन पारायण उत्सव करणे हेच आमच्या मंडळाचे उद्दिष्ट आहे. साधारणपणे एकोणीसशे सत्त्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशीचे साल असावे, तेव्हा शेगावसाठी आम्ही बस करून शेगावला निघालो. सर्व बायका व दोघे गृहस्थ आमच्याबरोबर होते. बसवाले मामा मुसलमान होते. आपल्या ऐंशी वर्षाच्या काकांना घेऊन ते आले होते. शेगावपासून आम्ही जवळच होतो आणि काही कळायच्या आतच धूमधडाम असा आवाज समोरून आला. समोरून टेम्पोने धडक दिली आणि ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटला. बस साईडला कलमडली. सर्व हल्लाकोळ माजला. कुणाचे हात तर कुणाचे पाय अडकलेले होते. बाबांच्या फोटोकडे पाहिले आणि मी सावध झाले. एकमेकांना सीटच्या खालून काढले. ड्रायव्हरला बघितले तर तो गाडीच्या इंजिन खाली आडवा पडलेला होता. त्याला तिथून बाहेर काढले आणि सगळ्यांना बसखाली उतरून झाडाखाली बसवले. ज्या मैत्रिणी सावरल्या त्यांनी सर्वांना धीर दिला. सौ तुरिले यांनी आयोजन केले होते. त्याही गजाननाच्या निस्सीम भक्त होत्या. त्यांनी झटपट निर्णय घेतला की अकोल्याला त्यांच्या मामाचे हॉस्पिटल होते. त्यांना फोन करून झालेल्या अपघाताबद्दल कळवले. मामा दुसरी गाडी घेऊन आले. सर्वांना अकोल्याला हॉस्पिटलमध्ये नेले. सर्वांवर इलाज सुरू केले. कुणाचे नाक, हात, पाय आणि कुणाचे डोके जखमी झाले होते. रात्री सर्व व्यवस्था झाली. मी ड्रायव्हरला विचारले, भाईजान, समोरच्या सगळ्या काचा फुटल्या, तुम्ही गाडीखाली कसे गेलात आणि तुम्हाला एवढे सुद्धा खरचटले नाही? त्यांनी बाबांच्या फोटोकडे हात दाखवला आणि म्हणाले, अल्ला मेहरबान, मला खाली झोपविले. चाचा तर गाडीच्या बाहेर फेकले गेले होते. ते म्हणाले, बेटा, किसीने मुझे उठा के नीचे पटक दिया. त्यावेळी रिपोर्टर, टी व्हीवाले अपघाताची माहिती घेण्यासाठी आले होते. मी त्यांना पाया पडून सांगितले की ह्या अपघाताची बातमी देऊ नका, घरची मंडळी घाबरतील. रात्री भात पिठले खाऊन सारेजण झोपलो, पण मी मात्र बाबांना सारखे विचारत होते, बाबा असे का घडले? पहाटे सारेजण सज्ज झाले. सकाळीच शेगाव गाठले. सर्वांचे दर्शन छान झाले. लंगडत पट्ट्या बांधलेले लोक बघून सेवेकऱ्यांनी आम्हाला आधी सोडले. माझ्या डोळ्यातले अश्रुधारांना खंड नव्हता. बाबांनी सारे सावरून नेले होते. माझी लाज राखली होती. त्यावेळेस बाबांशी भांडले व म्हणाले की बाबा, हे सगळे लोक बरे झाले नाही तर मी तुमच्या दर्शनाला येणार नाही. पण बाबांची कृपा, सर्वजण लवकरच बरे झाले होते.
काही जणांची छोटी ऑपरेशन झाली. सगळे बरे झाल्यावर सगळ्यांना पाहून मी पुन्हा एकदा एकटी शेगावला जाऊन बाबांच्या चरणी दंडवत घातला. काही झाले तरी हे खरे आहे की बाबा तारी त्याला कोण मारी. जय गजानन श्री गजानन गणगण गणात बोते. श्रीमती सुनंदा गदगी या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भक्तांना कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराजांचे अनुभव असतील तर ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर शेअर करा. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणगण गणात बोते टाईप करा. धन्यवाद.